माझा आवडता सण होळी. भारत हा विविध संस्कृती आणि सणांचा देश आहे. येथे प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. माझा आवडता सण म्हणजे होळी. हा सण रंगांचा आणि एकतेचा उत्सव आहे. होळीचा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या सणाचा संबंध भगवान विष्णू आणि भक्त प्रल्हादाच्या कथेशी जोडला जातो. हिरण्यकश्यप हा राक्षस राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. हिरण्यकश्यपाने आपल्या बहिणीला होलिकेला प्रल्हादाला अग्नीत ठेवण्यास सांगितले, परंतु देवाच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून नष्ट झाली. म्हणूनच होळी म्हणजे सत्याचा असत्यावर विजय मानला जातो. होळी दोन दिवस साजरी केली जाते. पहिला दिवस होलिका दहन. या दिवशी लाकडे, गवत आणि काड्यांचे गठ्ठे एकत्र करून मोठा होळीचा धग तयार केला जातो. सायंकाळी होळी पेटवून भक्त प्रल्हादाच्या विजयाची आठवण केली जाते. दुसरा दिवस धुलिवंदन. हा दिवस रंगांचा असतो. लोक एकमेकांवर गुलाल, पाणी आणि नैसर्गिक रंग उडवतात. लहान मुले आणि मोठे आनंदाने या रंगांच्या सणात सहभागी होतात. होळी दुष्ट प्रवृत्तीच्या नाशाचे आणि चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण संपूर्ण समाजाला प्रेम आणि बंधुत्वाच्या बंधनात बांधतो. होळीच्या निमित्ताने लोक जुन्या भांडणांना विसरतात आणि नवीन नात्यांना संधी देतात. या दिवशी गाणे, नाच, मिठाई आणि गोडधोड पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. माझ्यासाठी होळी हा आनंद, रंग आणि माणुसकीचा सण आहे. या दिवशी सर्व भेदभाव विसरून लोक एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात. त्यामुळेच होळी हा माझा आवडता सण आहे.